रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा आपण आज आढावा घेतोय. सोलापूर लोकसभा मतदारसंघात यावेळची निवडणूक ही अत्यंत अटीतटीची निवडणूक होत आहे. या निवडणुकीत आमदार राम सातपुते व आमदार प्रणिती शिंदे या दोघांच्यामध्ये कडवी लढत होताना दिसत आहे. कोण निवडून येणार याकडे आता सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघावरती पूर्वीपासून काँग्रेस पक्षाचे वर्चस्व होते. मात्र गेल्या दोन टर्ममध्ये या ठिकाणी भाजपाच्या उमेदवाराने बाजी मारली होती. दोन हजार चौदा साली मोदी लाटेत शरद बनसोडे यांनी माजी मुख्यमंत्री असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीस साली पुन्हा एकदा जय सिद्धेश्वर स्वामीजींनी माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा दुसऱ्यांदा पराभव केला होता. यावेळी मात्र त्यांची मुलगी व आमदार असलेल्या प्रणिती शिंदे यांना महाविकास आघाडीने काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना उमेदवारी दिली आहे. तर भाजपाचे महायुतीच्या माध्यमातून माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते यांना मैदानात उतरलेले आहे. आमदार प्रणिती शिंदे या राष्ट्रीय काँग्रेस कार्यसमितीच्या सदस्य आहेत. काँग्रेसने आमदार प्रणिती शिंदे यांना यावेळी लोकसभेच्या मैदानात उतरलेले आहे. सोलापूरची लेक स्वागत करत आहे असे सांगत त्यांनी संपूर्ण सोलापूर शहर व सोलापूर लोकसभा मतदारसंघात जे जे तालुके येतात त्या तालुक्यामध्ये त्यांनी सध्या जोरदार प्रचार यंत्रणा राबवलेली आहे. सोलापूरसह इतर तालुक्यात त्यांची सध्या तोफ धडाडताना दिसत आहे. भाजपाचे उमेदवार आमदार राम सातपुते हे माळशिरस तालुक्यातून आमदार म्हणून विजयी झाले असले तरी यावेळी भाजपने त्यांना लोकसभेसाठी या ठिकाणी संधी दिली आहे. गेल्या दहा वर्षात भाजपाने या जिल्ह्यात भरीव निधी दिला आहे, विकास कामे केली आहेत, त्यामुळे मतदार पुन्हा एकदा आपल्या पाठीशी राहतील असा दावा आमदार राम सातपुते यांनी केला आहे. त्यामुळे एकंदरीत सोलापूर लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. यावेळी दोन विद्यमान आमदारांच्यात ही निवडणूक होत असून दोन विद्यमान आमदारापैकी कोण खासदार होणार, या खासदारकीची दोरी सोलापूर जिल्ह्यातील मतदार कोणाला देणार याकडे सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.